नमस्कार, माझे नाव दीपक अंबादास चव्हाण, राहणार पुरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आपल्याकडे अनुष्का व्हरायटीचा प्लॉट आहे. अ, दोन एकराचा प्लॉट प्लॉट आहे. ज्यावेळेस आपण ग्राफ्टिंग केली त्यानंतर आपल्याला अ, ज्यावेळेस वेलवरती जायला लागली त्यावेळेस आपल्याला पाण्याची आणि खताच्या नियोजनाची गरज भासली. मग आपण फायलो निरोकडे वळालो आणि फायलोचे डिव्हाइस बसवले. तर ते डिव्हाइस बसवलं त्यावेळेस अ, चालू झाले, पण नंतर एक दोन वेळेस त्याला प्रॉब्लेम आला. कंपनीने ते बदलून दिले. एक दोन दोन वेळेस परत आप- आपण ते चे- त्याची जागा पोझिशन चेंज केली. त्याच्यानंतर ते आता व्यवस्थित चालू झाले. आणि ज्यावेळेस अ, एक दोन फर्टिगेशन झाले त्यानंतर मग जेव्हा आपल्याला त्याचे रिडिंग व्यवस्थित यायला लागल्या, मग आपण त्याच्याकडे लक्ष दिलं आणि बागेला त्यानुसार पाणी द्यायला सुरुवात केली. मग अ, असं लक्षात आलं की आपण ज्यावेळेस आधी डिव्हाइस बसवले नव्हतं आणि नंतर बसवलं, त्याच्या पाण्यातलं अंतर, किती दिवसांनी पाणी द्यायचं आणि किती वेळ पाणी द्यायचं, किंवा मग आपल्याला ज्यावेळेस टीमने सांगितलं की तुमचा जमीन मुरमाट आहे, तिचा वॉटर टँक किती आहे हे सांगितलं आणि किती वेळ पाणी द्यावं लागेल आणि खतं कोणती कोणती दिली पाहिजे, हे सगळं नियोजन मग आपल्याला मोबाईलवरती अ, समजायला लागले. आणि आपण अ, समजा बाहेर गेलो कुठे किंवा घरी नसलो तर मग समजा पा दोन दिवस नसलं तर पाणी बागेला हवं आहे की नाही आहे तर हे लक्षात येत नव्हतं. पण ज्यावेळेस मग डिव्हाइस बसवलं त्यावेळेस आपल्याला कुठे पण अ, कळायला लागले, मोबाईलवरती कळायला लागले की नाही आता पाण्याचं वापसा किती आली आहे काय, त्यानुसार मग आपण आपलं शेड्यूल तयार करत गेलो आणि पाणी देत गेलो. त्यानुसार मग आता व्यवस्थित चालू आहे आणि एकदम जसं वापसा झाली त्यानुसार पाणी देतोय. वेलीलाही फरक जाणवला. डिव्हाइसचा फायदा आहेच. त्याच्यामुळे असं वाटतं की ठीक आहे, आपण सगळ्यांनी एक एकदा टेक्नॉलॉजीकडे जाताना फायलोकडे वळावे अशी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.